ऐन निवडणुकीच्या धामधुमीत आरबीआयनं सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. कारण देशात स्थिर सरकार पुन्हा एकदा सत्तेवर येणार आहे. अशात इंग्लंडमधील शंभर टन सोने भारतात परत आणल्याची बातमी माध्यमांवर प्रसिद्ध झाली. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये काँग्रेसच्या कार्यकाळात याच भारतातलं सोनं विदेशात गहाण पडलं होतं आणि आज दुसरीकडे भारतात मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करून भारतात आणण्यात आलं आहे. ज्यामुळे हे शंभर टन सोने भारतात का आणले गेले? हे सोनं नेमकं कुणाचं, कुणाकडून भारतात आलं? एकोणीसशे एक्क्याण्णव साली भारतातील सोने गहाण का ठेवावे लागले होते? एवढं सोनं भारतात आणायचं कारण काय? सोनं भारतात आणलं कसं? अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. आरबीआयनं नुकतंच इंग्लंडमधील शंभर टन सोनं भारतात आणल्याचं वृत्त प्रसिद्ध झालं, ज्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर पहिल्यांदाच भारताच्या मध्यवर्ती बँकेने एवढ्या मोठ्या प्रमाणात मौल्यवान धातू देशात आणला आहे असं तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे सर्वात आधी भारतात आणलेलं सोनं नेमकं कुणाचं, ते कुणाकडून भारतात आलं हे जाणून घेऊ. हे सोनं मुळात आरबीआयचं असून लंडनमधील बँक ऑफ इंग्लंडच्या सुरक्षेत ठेवण्यात आलं होतं. असं म्हणतात की जगभरातील अनेक देशांच्या केंद्रीय बँकांकडून सोनं ठेवण्यासाठी बँक ऑफ इंग्लंडला प्राधान्य दिलं जातं. त्यासाठी हे देश इंग्लंडच्या मध्यवर्ती बँकेला काही ठराविक रक्कम देत असतात. त्यामुळेच आरबीआयनं त्यांच्या अखत्यारीत येणाऱ्या सोन्याच्या साठ्यांपैकी काही सोनं बँक ऑफ इंग्लंडमध्ये ठेवलं होतं. त्यातील शंभर टन सोने भारतात आणण्यात आलं आहे. आता हे सोनं भारतात आलं कसं? आरबीआयने हे शंभर टन सोनं भारतात आणण्यासाठी सर्व सुरक्षा यंत्रणांनी सज्ज असणाऱ्या विशेष विमानांचा वापर केला. तसंच त्यासाठी अर्थ मंत्रालय आणि इतर केंद्रीय विभागांमध्ये समन्वय साधण्यात आलं. यासाठी आरबीआयनं अर्थ मंत्रालयाकडून कस्टम ड्युटीमध्ये विशेष सूट घेतली होती, मात्र जीएसटी मध्ये सूट देण्यात आली नाही. त्यातला हिस्सा सर्व राज्यांनाही जात असल्याचं कारण यासाठी देण्यात आलं. त्यात हे सोनं भारतात आल्यामुळे आरबीआयचा या सोन्याच्या सुरक्षेसाठी आणि साठवणुकीसाठी होणारा खर्चही काही प्रमाणात कमी होणार आहे. आता तिसरा प्रश्न असा की एवढं सोनं भारतात आणायचं कारण काय? यामागे प्रमुख दोन तीन कारण आहेत. पहिलं आणि महत्वाचं कारण म्हणजे एका अहवालानुसार रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया येत्या काही महिन्यात देशांतर्गत सोन्याचा साठा वाढवणार आहे. जर rbi कडील सोन्याच्या मार्च महिन्याच्या अखेर मिळालेल्या आकडेवारीचा विचार केला तर सध्या आरबीआयच्या साठ्यात आठशे बावीस पॉईंट दहा टन इतकं सोनं होतं. त्यापैकी चारशे आठ पॉईंट एकतीस टन सोनं देशात आहे, तर चारशे तेरा पॉईंट आठ टन सोनं विदेशात आहे. तसंच गेल्या काही वर्षांमध्ये आरबीआयनं वेगवेगळ्या माध्यमातून सोनं खरेदी करून आपल्या साठ्यात वाढ केली आहे, ज्यात नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात आरबीआयनं सत्तावीस पॉईंट पाच टन सोनं खरेदी केलं होतं शंभर टन सोनं भारतात आणायचं कारण म्हणजे साठ्यातील सोन्याचा आढावा घेणं. गेल्या काही वर्षात विदेशात असलेल्या साठ्यात मोठ्या प्रमाणात झालेल्या वाढीमुळे सोन्याचा साठा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवणे आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सोन्याचा साठा परत आणून अर्थव्यवस्थेला बळकटी मिळवून देणं, हे धोरण जगभरातील सर्वच प्रमुख देशांनी आपल्या सोन्याच्या साठ्यात वाढ करण्यासाठी अवलंबलेलं आहे. म्हणूनच भारतीय मध्यवर्ती बँकही सोने खरेदी करण्यावर भर देत आहे. दोन हजार तेवीसच्या तुलनेत जानेवारी मार्च या कालावधीत रिझर्व्ह बँकेने साधारण दुप्पट सोन्याची खरेदी केल्याचं दिसून येतं, ज्यामुळे हे सोनं ठेवायचं कुठे हा देखील प्रश्न आहे. ज्यामुळे आतापर्यंत खरेदी केलेल्या सोन्यापैकी मोठा भाग विदेशात ठेवला जात होता. पण भारतात एकोणीसशे एक्क्याण्णव साली आर्थिक संकट तीव्र झाल्यामुळे आपल्याकडील सोनं गहाण ठेवावं लागलं होतं. आता हे आर्थिक संकट आलं कसं, तर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी या कालावधीत डॉक्टर मनमोहन सिंग हे नियोजन आयोगावर कार्यरत होते. पुढे एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून नियुक्त झाले. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी या काळात ते नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष होते. मात्र त्यांच्याच अपयशी आर्थिक धोरणाचा भाग म्हणून एकोणीसशे एक्क्याण्णव ला भारत आर्थिक संकटाच्या खाईत कोसळला. त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान चंद्रशेखर यांचे मुख्य आर्थिक व्यवहार सल्लागार म्हणून ते काम पाहत होते. त्यांनी रातोरात सोने बँक ऑफ इंग्लंड आणि स्वित्झर्लंड मधील बँकेला हस्तांतरित केलं. नरसिंहराव सरकारमध्ये अर्थमंत्री म्हणून काम करताना तीन दिवसात रुपयाचे वीस टक्के इतके अवमूल्यन करण्याचा निर्णय घेतला. या सगळ्यामुळे एकोणीसशे एक्क्याण्णव ला भारताला विदेशात सोनं गहाण ठेवावं लागलं. तर दुसरीकडे मनमोहन सिंग यांनी जागतिकीकरणाच्या नावाखाली भारतीय बाजारपेठेचे दरवाजे आंतरराष्ट्रीय कंपन्यांसाठी सताड उघडले. भारतीय कंपन्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी कोणतीही उपाययोजना त्यांनी राबवली नाही. चीन आज जागतिक पातळीवर मोठी अर्थव्यवस्था म्हणून उदयास आला आहे. त्या चीनने जागतिकीकरणाच्या कालावधीत देशांतर्गत उद्योगांना बळ दिल्यानंतरच विदेशी कंपन्यांसाठी चीनचे दरवाजे उघडले होते, हे विसरता कामा नये. म्हणूनच काँग्रेसने भारताचं दिवाळं काढलं असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण आता अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी पहिल्या तिमाहीत भारताने एकोणीस टन सोनं खरेदी केलं, तर दोन हजार तेवीस मध्ये भारताने एकूण सोळा टन सोने खरेदी केले होते. मुळात भारताने दोन हजार अठरा मध्ये मोठ्या संख्येने सोने खरेदी करायला सुरुवात केली. दोन हजार नऊ मध्ये जागतिक अर्थसंकट तीव्र झालं होतं, तेव्हा भारतानं सुरक्षेचा उपाय म्हणून दोनशे टन सोने खरेदी केली होती. विदेशातून भारतात सोनं आणण्याचा निर्णय घेतल्याने सोन्याच्या साठवणुकीसाठी जो पैसा भारताला खर्च करावा लागत होता त्यातही आता बचत होईल. तसंच भारतीय अर्थव्यवस्थेच्या स्थिरतेवर आरबीआयचा विश्वास असल्याचा संदेश यातून मिळतो. त्यात भारताची वाढणारी विदेशी गंगाजळी, ही भारतीय अर्थव्यवस्थेच्या स्थिरतेचं प्रतीक आहे. भारतात राजकीय स्थिरता असल्याचं प्रतीक म्हणून याकडे पाहता येईल. देशात स्थिर सरकार असल्याने तसंच धोरणात्मक सुधारणा यापुढेही कायम राहणार असल्याने भारतीय अर्थव्यवस्था वेगाने वाढेल यावर मध्यवर्ती बँकेचा विश्वास असल्याने मध्यवर्ती बँक विदेशातील सोनं देशात परत आणत आहे असंही याकडे पाहायला हवं. ज्यामुळे ज्या देशातील सोनं विदेशात गहाण पडत होतं त्याच देशात आता एवढ्या मोठ्या संख्येने ते परत आणलं जात आहे. हे देखील शुभ संकेत असल्याचं अनेकांकडून बोललं जात आहे. तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.